चंद्रशेखर बावनकुळे वरती सांगितलं की मंत्रिमंडळाला शपथ किती पाच तारखेला अनुभव हा प्रोटोकॉल जो आहे तो रा, राज्यपालांचा असतो एक लक्षात घ्या की ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये सरकार स्थापनेचा गोंधळ सुरू आहे गोंधळ ते एक प्रकारे अराजक आहे तीन पक्षांना पूर्ण बहुमत मिळालेलं आहे त्या बहुमतावरती लोकांचा विश्वास नाही आहे अनेक गावागावातून फेर मतदान आणि फेर मतबोजणीची मागणी होत्या गावा गावागावातून लोक रस्त्यावर आलेले आहेत माळशिरसमध्ये मार्कंडवाडी नावाच्या गावामध्ये लोकांनी ठरवलं की आपण बॅलेटवर मतदान करून आमच्या गावाचा कौल काय आहे हे निवडणूक आयोगाला दाखवायचं अशा परिस्थितीत मिळालेलं बहुमतावर जे सरकार स्थापन करायला निघालेले आहे त्यांचा विश्वास बसत नाही आहे तेही गोंधळलेले आहेत राज्यपालाकडे अजून सरकार स्थापनेचा दावा केलेला नाही दहा दिवसानंतर पूर्ण बहुमत असलेली आघाडी किंवा पक्ष गव्हर्नरकडे राजभवनात जाऊन सरकार स्थापनेचा दावा करत नाही आपल्या पाठीमागे किती आमदार आहेत याची यादी देत नाही राज्यपालाने सरकार स्थापनेसाठी अद्याप निमंत्रित केलेलं नाही आणि भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष पाच तारखेला यादी तारीख जाहीर करतात आणि आझाद मैदानावर शपथविधीची तयारी सुरू होते मंडप घातला जातो कार्पेट टाकले जातात हा काय प्रकार सरकार स्थापनेचा दावा नाही राज्यपालाचं निमंत्रण नाही तरीही आझाद मैदानावर तयारी सुरू आहे मी वारंवार म्हणतो या ठिकाणी आम्ही असतो आणि एवढा उशीर झाला असता तर राष्ट्रपती राजवट लागली असते पण फक्त मुळात ती होते। ना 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 थी। थी खरी शिवसेना नसल्यामुळे ते असा अपमान त्यांना सहन करावा लागेल ती खरी शिवसेना नसल्यामुळे डुप्लिकेट प्रॉडक्ट असल्यामुळे यापुढे त्यांना असे अपमान सहन करावे लागतील अडीच तीन वर्षापूर्वी त्यांना गोंजारत होते ते यासाठी की त्यांना आमची मूळ शिवसेना तोडायची होती महाराष्ट्र कमजोर करायचा होता आणि त्याच्यामुळे त्यांनी हे सगळं घडवून आणलं पण आता त्यांना कळेल की भारतीय जनता पक्ष काय आहे त्यांचं अंतरंग काय आहे त्यांचं स्वरूप काय आहे हे त्यांना आता कळेल मुळात मुळात अजित पवार आणि शिंदे यांच्यामध्ये तुफान भांडं लावण्याचा प्रयत्न सुरू आहे दोघांमध्ये एकत्र निवडणुका लढले काल अजित पवार साहेब आमचे दादा दिल्लीमध्ये होते सगळं टाकून रात्रभर इथे फिरत होते अनेक भेटीघाटी गुप्तपणे घेत होते <laughs> सरकार महाराष्ट्रात स्थापन होत आहे आणि हे अनेक नेते दिल्लीमध्ये फिरत आहेत काळजी वाहो मुख्यमंत्र्यांच्या प्रकृतीची काळजी भाजपला वाटत नाही आहे आता अशा परिस्थितीत जे सरकार स्थापन होणार आहे तो एक फार मोठा विनोद असेल या राज्यातला पण हे सरकार लोकशाहीचे संकेत पायदळी तोडून येताना मला दिसतंय कारण ज्यांनी मतदान केलं आहे त्यांचा आपण केलेल्या मतदानावरती किंवा निवडून आलेल्या सरकारवरती विश्वास नाही गावागावातून लोक फेरमतदान घेत आहेत याच्यावरती निवडणूक आयोगानं के भाष्य केलं पाहिजे आणि आज मालसिरसमधल्या त्या गावात बरं का मार्कंडवाडी एकशे चव्वेचाळीस कलम लावला आहे कर्फ्यू लावला आहे लोकशाही मार्गांना मतदान घेऊ इच्छिणाऱ्या लोकांवरती एकशे चव्वेचाळीस कलम लावून त्यांना घरातून बाहेर पडू नका अशा धमक्या दिल्या जात आहेत अजून राज्यामध्ये सरकार यायचं आहे राज्यामध्ये सरकार यायचं आहे बरंच मार्कंटवाड्याची गोष्ट अशी आहे तिथे भारतीय जनता पक्षाचा पराभव झाला आहे त्या मतदारसंघात माळशिरसमध्ये भारतीय जनता पक्षाचा पराभव झालेला आहे दारूण पराभव झालेला आहे पण लोकांना वाटतंय मतदारांना वाटतं आहे विजयी उमेदवाराला जी मतं मिळालेली आहेत ती कमी मतं आहेत हा एक महत्त्वाचा विषय जिंकूनसुद्धा ते फेरमतदान घेत आहेत कारण मतदान कमी झालेलं आहे मतदान कमी मिळेल आम्ही केलेल्या मतदानापेक्षा कमी मतदान झालं आहे बोल ही मतदान दे प्रक्रिया बेकायदेशीर आहे असं कोण म्हणतं आम्हाला अधिकार आहे आमच्या गावामध्ये आम्ही निवडणूक आयोगाला सांगितले का आमचं मतदान घ्या म्हणून ते ऐकायला तयार नाहीत मग आम्ही ठरवतोय आमच्या समाधानासाठी आम्ही ठरवतोय की आमच्या गावात नक्की काय झालं ज्याला मतदान होऊ नये असे आमची भूमिका होती असा आमचा ठराव होता त्याला जर मतदान झाला असेल तर आमच्या गावाने ठरवलेलं आहे ज्याला मॉक पोल म्हणतो आपण ठिकठिकाणी होता एक असं एकनाथ शिंदे विरोधी नेते होऊ शकतात असं एक ट्विट केलं अंजली दबानी यांनी विरोधी पक्ष संपवण्याचा हा भाजपचा या देशामधलाच विरोधी पक्ष संपवण्याचा फ्रत आहे बघा महाराष्ट्रात जे सुरू आहे आणि एकनाथ शिंदे यांचे जे ऋष्वे फुगवेही चाललेले आहेत देवेंद्र फडणवीस यांच्या विरुद्ध त्यामागे मला सारखी शंका आहे दिल्लीतली कुठेतरी महाशक्ती कार्यक्रम आहे दिल्लीतली एखादी महाशक्ती ती आता कोणत्या पक्षाची आहे काय तुम्हाला माहिती आहे ती महाशक्ती त्याशिवाय एकनाथ शिंदे अशा प्रकारचं धाडस करू शकत नाही हिंमत नाही आहे कोणाची सध्याच्या सध्याच्या दिल्लीतल्या सत्ता सत्ताधाऱ्यांविरुद्ध अशा प्रकारे रुसे फुगवे करण्याची कोणाची हिंमत आहे का या क्षणी नाही जे लोक अडीच वर्षापूर्वी तीन वर्षापूर्वी ईडी सी बी आय दिल्लीचं गृहमंत्रालयाला घाबरून जाणी शिवसेना फोडली आणि पळून गेले त्यांना तीन वर्षामध्ये असं कोणतं टॉनिक मिळालं आहे की ते दिल्लीला गोळे वाटावून दाखवतायत दृश्य फुगवे करतायत रुसून बसतायत दिल्लीतली कुठली तरी महाशक्ती महाराष्ट्रामधला हा खेळ करत आहे आणि हा भाजप अंतर्गत खेळ आहे शपथविधीला जर सुमारा निमंत्रण दिलं गेलं उद्धव ठाकरेंना निमंत्रण जर आलं शपथविधी ते जातील का हो आमंत्रण येऊ द्या तुम्ही कसले प्रश्न विचारताय दिल्लीत प्रथा आणि परंपरा आहेत अशी आमंत्रणं पाठवायची प्रत्येक आमदाराला राज्यातला प्रत्येक खासदाराला सामान्य प्रशासन विभागाकडून आमंत्रण येतं माननीय उद्धव ठाकरे राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत सगळ्यांना आमंत्रण येतं ना म्हणजे जे महाराष्ट्र मुंबईमध्ये ज्या परदेशी वकालीती आहेत त्यांनाही आमंत्रण जातं आमंत्रण जातं ना स्वातंत्र्य दिनाचं जातं महाराष्ट्र दिनाचं जातं शपथविधी सोळाचं जातं राजभवनातला सोळाचं जातं तो, तो एक प्रोटोकॉल आहे राजा शिष्टाचार आहे म्हटलंय की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना साबरमती फाईल पिक्चर बघायला वेळ आहे काश्मीर पिक्चर बघायला वेळ आहे पण मणिपूरवर बोलायला आणि पार्लमेंटवर उत्तर द्यायला वेळ नाही हे शंभर टक्के सत्य आहे आम्ही काल पाहिलं की साबरमती काश्मीर फाईल ताशकंद फाईल बरं का असे उद्या संबल फाईल काढतील हम्म मग महाराष्ट्र फाईल काढतील या सगळ्या फाईल हेच तयार करतात आणि याच्यावर सिनेमे बनवण्यासाठी स्वतःच फायनान्स करतात आणि स्वतःच प्रेक्षक पाठवतात पाहायला ॲक्सिडेंटल प्राईम मिनिस्टर काढतील आ इंदिरा गांधींवर सिनेमा एक दुसरी बाजू काळी दाखवायचा प्रयत्न करतील मणिपूर फाईल काढा हे सत्य आहे मणिपूर फाईल काढा त्यानंतर महाराष्ट्रात जो खेळ झाला संविधान संविधानाची जणांची हत्या करण्याचा त्याच्यावर सिनेमा काढा आता आम्ही काढणार आहोत ना बहुतेक एकनाथ शिंदे काढतील त्यांनी धर्मवीर दोन तीन चार पाच दहा किती आता काढतायत पाच पंचवीस मला माहीत नाहीत तर असे सिनेमे ते बघतात काढतात आणि फक्त इंडियाच्या लोकांनाच बघायला बोलवतात अरे आम्हालाही बोलवा ना आम्ही सिनेमाप्रेमी आहोत पाहू ना आम्ही त्याचं विश्लेषण करू ना असं आहे की त्याच्यामध्ये काय तांत्रिक चुका आहेत का त्या कलाकार कुठे चुकले आहेत का ते उत्तमपुढे काम केलं आहे का सुद्धा सिनेमे पाहतो सिनेमे काढतो कथानको लिहितो आम्ही लेखक आहोत साहित्यिक आहोत सगळे महाराष्ट्र देशामध्ये आता आमचे माननीय शरद पवार साहेब दिल्लीतल्या साहित्य संमेलनाचे स्वागत आहे दक्षात आम्हाला कळतं साहित्य हो कला महाराष्ट्र कलेचा भुक्ता आहे पण आम्हाला बोलवणार नाही हे सगळे टाळ्या वाजवणारेच आमचे सुसासे उसासे सुचकार सोडणारे लोक बोलवणार आणि क्या बात आहे क्या बात आहे वा वा क्या बात आहे तर हे मणिपूरला जा मणिपूरवरती सिनेमा काढा काश्मिरी पंडित ज्या परिस्थितीत राहतायत अजूनही त्या कश्मीरी पंडितांची फाईल उघडा त्यांच्या जीवनाची फाईल उघडा करा ना याच्यावरती बोलिये अभिनंदू पवार एका ठिकाणी दिल्लीत आहे दुसऱ्या ठिकाणी एकनाथ शिंदे डिएक्टिव्हेटेड मोडवर आहेत किंवा आजारी आहेत रिकव्हर एकनाथ शिंदे यांच्या है। मागे आणि कोणी शपथविधी करतात इथे कोणीही काय संकट मोचक शक्ती मोचक काय म्हणतात तसं कोणी नाहीये बरं का हातात सत्ता असल्यावरती ते सगळे मोचक होतात आणि मोदक होतात पण कुठे फसलंय कोणी काही फसलं नाही दिल्लीच्या सूचनेनुसार हे सर्व डोंबाराचे खेळ महाराष्ट्रात सुरू आहेत दिल्लीतून डमरू हलत आहे त्यानुसार जो तो आपापल्या भागामध्ये उड्या मारतो आहे एखादी महाशक्ती पाठीशी असल्याशिवाय दिल्लीतली भारतीय जनता पक्षातलीच एकनाथ शिंदे आप खेळ करू शकत नाही तेवढी हिंमत त्यांच्यामध्ये नाही देवेंद्र फडणवीसांना दावून एखादं नवीन त्यासाठी काही डाव चाललाय का चाल एखाद्या महाशक्तीचा ज्यांनी सातत्यानं फडणवीसांना विरोध केलेला आहे महाराष्ट्रात होऊ शकतं आता तुम्हाला लवकरच कळेल ते अशाच नवनवीन साठी आणि ताज्या बातम्यांसाठी पोलीस माझा न्यूज युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा तसंच आमचं फेसबुक इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा अधिक माहितीसाठी आमच्या डब्ल्यू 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 डॉट पोलिस मझा न्यूज डॉट कॉम या वेबसाईटला भेट द्या